पुणे महानगरपालिकेनं परवाने दिल्याशिवाय बार चाललेच कसे सगळे पब सकाळच्या चार वाजेपर्यंत चालू असतात याच पुणे पोलिसांना काहीतरी वाटलं पाहिजे आम्ही या सगळ्या बाबत आवाज उठवणार त्यामुळे पोलिसांना आमच्यावर जी काही ऍक्शन घ्यायची आहे ती घेऊ द्यात या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही पुणेकरांना नेस्तनाभूत होऊ देणार नाही प्रत्येक ठिकाणी बार मध्ये वसुली केली जात आहे आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि आम्ही आता गप्प बसणार नाही असा इशारा देऊन पुणे पोलिसांवर गंभीर आरोप रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी जाहीरपणे केले हो आणि अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलांची नाव घेतो हो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे पणवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंटेंट पर चर आपलं चरणसिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने नुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कसे हे पब चालले कसे आहे आणि ह्या पबमध्ये तुम्ही जे नेमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घेतली ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं मदतदर्शनावर होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तुम्हाला वेळ वे तुमच्याकडची लोक पैसे घेतात ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललं आहे आणि आम्ही आता गप असणार नाही आम्हाला पोलिसांनी काय कळूद्या गव्हर्नमेंटनी काय कळूद्या आणि रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमा आहेत मोहन दादा आहे काय वगैरे आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट द रूप टॉप द माफिया एक लाख रुपये एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स दिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुट्टो पाच हजार बाने बँक स्टेज नव्वद हजार विमाननगर अँड नॉर्थ वार्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिंद धाबा पन्नास हजार पाषाण

सिओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिको हॉटेल भूगाम एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल भूकुम पंचाहत्तर हजार रुपये महिना सरोवर हॉटेल भूगाम एक लाख महिना जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईन्स शॉप माल ठेवणारे होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन बाइन शॉप तीन बीअल शॉपी आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपी साडेपाच लाख होलसेल कैलास जगताप व यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपी दोन पॉइंट एक होलसेल यादी फार मोठी आहे यादी वाचल्यासारखी यादी आहे ही एक्साइज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा बिअर शॉपी तीन ग्रामीण हा हे लाख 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 सॉरी हा बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रवी भाऊ तुम्ही यादी अगदी बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साइज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्रू नुकसानीचा केस बीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावरे असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसस टाकायची भाषा केली आमचं सरळ साधं म्हणणं आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपानी बांधकामाला दिल्या त्या दाखवल्या तुम्ही परवानगी दिल्या त्या एखाद्या आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं काम करत आम्ही रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हल्लर नाही आणि तुम्हाला सांगतो आमची महत्वाची एन ओ सी अंधेशिवाय पात्राकडे टाकता येत नाही तुम्ही ज्या परवानगी दिल्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या तुम्ही हे सगळी शहानिशा करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा देऊ घ्या आणि सगळे परत बार चालू झाले ना बाहेर आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय जर जा नाही झालं तर परवापासून मी इथं येऊन बसणाऱ्या आंधारे ताईंना प्रचारावर जायचं असेल